नमस्कार सलाम वाईकुम जय हिंद महामान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आज आम्ही घर घर प्रचार फेरीचा आजचा दुसरा दिवस काल मुज्यावाड कॉलनी शांतीनगर खराडे कॉलनी पूर्व हा भाग आम्ही काल घर टू घर लोकांच्या घरी जाऊन त्यांना भेटून त्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या समस्या स समजून घेतल्या आज प्रचार फेरीचा आमच्या घर टू घरचा दुसरा दिवस आम्ही रेड्टेकर कॉलनी गायमंदिर परिसर विठ्ठल मंदिर आणि पुढे डौरी वस्तीपर्यंत आत्ता आम्ही या घरटु घर प्रचाराच्या या दुसऱ्या दिवशी घर पोचत आहोत त्यांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आदरणी पी जी पाटील साहेब यांचं विचार आणि बाळासाहेब पाटील आदरणी बाळासाहेब पाटील आणि राजेंद्रसिंह यादव यांच्या कार्याचा ठसा इथं लोकांच्या दिसून येत आहे आम्ही गेली जी चौदा वर्ष ह्या भागासाठी काम केलं त्याचा आम्हाला पोचपावती मिळत आहे लोकांचे आशीर्वाद मिळत आहे लोकांचा खूप मोठा प्र प्रतिसाद मिळत आहे त्याचा आम्हाला अभिमान आहे की आम्ही केलेल्या कामाची या एवढ्या मोठ्या भागासाठी जे केले काम आहे पाण्याचं काम असेल देण्याचं काम असेल लाईटचं काम असेल अथवा घरोघरी जी योजना सरकारी योजना पोचवण्याचं हे काम आम्ही जे केलेलं आहे प्रत्येक सामान्य माणसं आहेत ह्या ह्या भागात यात गोरगरीब मजूर या भागात राहणारी लोक यांच्यापर्यंत आम्ही पोचलो आणि यांचा आशीर्वाद घेतला लोकं म्हणतात तुम्ही शंभर टक्के आम्हाला कंतही आणि कसलीही अडचण नाही आम्ही तुमच्याबरोबर आहे तुमच्याबरोबर राहू तुमचं काम चांगलं आहे तुमचं काम याल तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता ग्राउंडला गोरगरीबापर्यंत पोहोचता याचा आम्हाला आनंद आहे असं सगळ्यांचं मत आहे आणि सगळ्यांनी सांगितलं आम्ही वन साईड म्हटलं तर वन साईड तुमच्यासाठी तर निर्माण तुम्हाला ही आपल्या मार्केट कडनं जी घरं आहेत त्यांच्यासाठी पुनर्वसनासाठी तुम्ही काय कराल आपुल गेलेला दोन हजार बाराला त्याला डी पी झाला नऊ जून दोन हजार अकराला हद्दवार झाली हद्दवार झाल्यानंतर इथं निवडणुका झाल्या निवडणुका झाल्यानंतर आम्ही यशवंतराज यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही आघाडी असा आम्ही एकवीस जण सत्तेत आलो सत्तेत आल्यानंतर दोन हजार बाराला डी पी झाला डी पी करते आपण चार एकर जमीन आपलं एक शिक्षक कॉलनीच्या पुढं आरक्षित केलेले आहे जेणेकरून हा आपला झोपडपट्टीचा माझ्या बंधू भगिनीचा प्रश्न मार्गे लावा यासाठी प्रयत्न करून मध्ये चार एकर एक जागा आरक्षित केलेली आहे तिथं आपण झोपडपट्टी पुनर्वसनाचा मागे आपण प्रयोग केला होता काही कारणास्तव थोडंसं ते लांबलं गेलं नंतर त्याचं टेंडरही झालं होतं तोही थोडंसं थांबलं गेलं कारण त्या स्थलांतरित लोकांना घरं बांधून होण्यापुरतं आमची मागणी होती की त्यांना कार्ड द्या किंवा जे लोक आहेत त्यांनाच घरं मिळावी ज्यांच्या नावावर दुसऱ्यांनी काहीतरी गोंधळ किंवा असं होऊ नये म्हणून तर त्यासाठी आम्ही चार एकर जागा आरक्षित केलेली आहे आणि भविष्यात शंभर टक्के ही बोलणं नाही करूनच दाखवणार त्यापैकी पुण्या लोकांना पुणे बसून चांगल्या घरात एकशे साठ स्क्य जागा न देता आमची सरकारला विनंती आणि मागणी आहे की लोकांना मोठं घर मिळावं यासाठी आम्ही दोनशे साठ सत्तर स्क्वेअरमीटरपर्यंत जागा मागितली आहे त्या आमच्या शासनाच्या आणि आम नगरपालिका ठरावातून आणि आमचे ज्येष्ठ मंडळी आमदार बाळासाहेब पाटील सुभाष सुभाष काकांनी राज्यसी यादव सर्व मंडळी बसून ते ठरवतील आणि निश्चित म्हणजे बोललेलं करणारच या झोपणपुते वर्षंच पुनरुत्थान होणार आहे. नमस्कार मी सुप्रिया तुषार खराडे प्रभाकर क्रमांक 15 मधील अधिकृत उमेदवार आहे. तर आपण या ठिकाणी ज्या काही समस्या आहेत त्याचं निराकरण कर बऱ्याच योग्य पद्धतीने करण्याचा विचार हा आमचा आहे. आणि तो काही काही प्रमाणात गेल्या पंचवार्षिकमध्ये हा केलेलाच आहे आणि इथून पुढेही मतदारबंधूंनी आम्हाला एक संधी द्यावी आणि त्याचा आम्ही सोनं करून द्यावं असा विचार आमचा आहे आता ह्या झोपडपट्टीचा विषय घेतला तर त्यांना पाणी कनेक्शन म्हणा किंवा संडासचा त्यांचा शौचालयाचा प्रश्न होता तोही आपण चांगल्या पद्धतीने मार्गी लावलेला आहे आणि त्यांचे जे त्यांचा म्हणजे जीवन जे आहे ते रोजगारावर चालतं त्यामुळे त्यांना बांधकाम कामगार योजनेचा लाभ देण्याचा आमचा ध्यास आहे प्रयत्न आहे आणि त्यांना हा कामगार योजनेचा लाभ हा देणारच अशी मी तुम्हाला सर्वांना ग्वाही देते आणि थांबते धन्यवाद जय भीम जय शिवराय जय शिवराय आ... मी योगिता देवानंद जगताप नवीन उमेदवार आहे मला सगळ्यांनी संधी द्यावी जसं की आपल्या सुप्रिया ताई व अख्तरबाई म्हटले की आपला झोपडपट्टीचा जो प्रश्न आहे ती गोरगरिबांना घरं मिळावी त्यांच्या काय समस्या असतील त्यांचे प्रश्न असतील मी ह्या दोघांबरोबर त्यांच्याबरोबर सक्रिय राहीन